नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अतिशय चमचमीत असे टोमॅटोचे rasam किंवा टोमॅटोचा सार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण सहा टोमॅटो घेतलेले आहेत. मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. ते आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कच्चा टोमॅटो इथे शक्यतो वापरू नये. टोमॅटो घेताना पिकलेला आणि लालसर टोमॅटोचाच वापर करावा. इथे मी सर्व टोमॅटो कट करून घेत आहे. मैत्रिणींनो, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे सर्व टोमॅटो व्यवस्थितपणे कट करून झालेला आहे. तो आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि एका मॅशरच्या साहाय्याने सर्व मिश्रण व्यवस्थितपणे मॅश करून घेऊया. इथे मिक्सरचा वापर शक्यतो करू नये. ही क्रिया आपल्याला मॅशरनेच करायची आहे. मिक्सरचा वापर केला तर टोमॅटोतल्या बिया ज्या आहेत त्यांचा कडवटपणा त्या सारमध्ये उतरू शकतो, म्हणून थोडा वेळ लागेल, पण ही क्रिया आपल्याला मॅशरनेच करायची आहे. हे पहा, इथे साधारण मला पंधरा मिनिटे लागलेली आहेत. टोमॅटो आपला व्यवस्थितपणे मॅश झालेला आहे. आता एका गाळणीमध्ये सर्व मिश्रण घालून घेऊया आणि ते व्यवस्थितपणे गाळून घेऊया. साधारण सहा टोमॅटोचा एक वाटी सार निघतो. इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोचा पल्प निघालेला आहे. मैत्रिणींनो, रेसिपी अतिशय सोपी आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. इथे तुम्ही पाहू शकता साधारण एक वाटी टोमॅटोचा सार निघालेला आहे. आता एका खलबत्त्यामध्ये साधारण तीन पाकळ्या लसणाच्या, आलं, एक मिरची आणि अर्धा चमचा जिरं घालून मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिरचीची पेस्ट आपली तयार झालेली आहे. जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे, मिश्रण थोडे दरदरीतच ठेवायचे आहे.
आता टोमॅटोचा सार एका भांड्यात काढून घेऊया आणि एक उकळी काढून घेऊया. यात अर्धा चमचा मिरची पेस्ट घालून घेऊया, पाव चमचा हळद घालून घेऊया आणि मिश्रण व्यवस्थितपणे हलवून घेऊया. चवीपुरते मीठ घालून घेऊया. पाव चमचा rasam powder घालून घेऊया. मिश्रण एकदा व्यवस्थितपणे हलवून घेऊया. इथे आपले rasam तयार झालेले आहे आणि सर्वात शेवटी दोन चमचे चिंचगूळ चटणी घालून घेऊया. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते. चला तर मग rasam आपण सर्व करूया. हे rasam तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा मैत्रिणींनो.